विरोधी पक्ष.
प्रश्न बेसिक असा होता, निरंजन डावखरे म्हणाले की थीम पार्कचा होता. राज्य सरकारने 2023 मध्ये थीम पार्क राज्यामध्ये 6 ठिकाणी करण्याची घोषणा, मला वाटतं लोढा साहेब इथं आहेत आता, हे केलेली होती. मुद्दा तो होता. आपण बाकीचे वाडे वगैरे वास्तू काढलं काही हरकत नाही, तेही करावं, परंतु बेसिक त्यावेळेस पुणे, संभाजीनगर, बुलढाणा, नाशिक आणि मुंबई आणि शिवनेरी किल्ल्यावर अशा पद्धतीनं थीम पार्कची सरकारची घोषणा होती. 450 कोटी रुपये त्याच्यासाठी प्रावधान केल्याची पण घोषणा होती. बेसिक तो विषय आहे. आणि मग त्या विषयात काय झालं, आता जे नाशिकला माझ्या माहितीप्रमाणे काम अर्ध्यावर आलेलं, आता ते जळगावला शिफ्ट गिरीश महाजनांच्या दबावामुळे होतं काय मला माहिती नाही, परंतु ते असं होतं की काय, हा एक माझा प्रश्न आहे. परंतु बेसिक हे छत्रपती शिवाजी महाराजांचे थीम पार्क हा विषय आहे. थीम पार्क ही संकल्पना वेगळी आहे आणि वेगवेगळ्या वास्तू, वाडे वगैरे ही संकल्पना, त्याचं जतन करणं हा विषय वेगळा आहे. आणि म्हणून निरंजन डावखरेंनी विचारलेला बेसिक हा प्रश्न आहे. मला असं वाटतं याच्याविषयी सरकारने सविस्तर एवढ्या स्पेसिफिक थीम पार्क विषयी राज्यात जे जे होणार त्याच्याविषयी खुलासा करावा असं मला वाटतं.
सुरू झालाय का? म्हणजे आता काही प्रॉब्लेम नाही.
सभापती महोदय.